नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की आपल्याला रविवारी, प्रत्येक रविवारी आपण साधारणपणे एक आठवड्याभराचा, महिन्याचा किंवा असा दीर्घावधीचा अंदाज देत असतो. गेल्या रविवारी तासगावला कार्यक्रमासाठी असल्यामुळे मला गेल्या रविवारचा व्हिडिओ देता आला नाही, परंतु काल मी तासगाव येथे जे काही मार्गदर्शन हवामान विषयक त्या ठिकाणच्या शेतकऱ्यांना केलं त्या संदर्भातील व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकलेला आहे, तो आपण जरूर बघा. त्यानंतर आता आपल्याला साधारणपणे तेरा एप्रिलला आपण येऊन पोहोचलो आहोत आणि एकोणीस वीस मेच्या दरम्यान मान्सून अंदमानात किंवा साधारणपणे बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला पोहोचतो आणि त्यामुळे एक साधारणपणे असं आहे की लवकरच मान्सूनची प्रक्रिया सुरू होण्याच्या मार्गावर आहे. अवघ्या एक महिन्यावर मान्सून येऊन ठेपलेला आहे. या परिस्थितीमध्ये आपल्याला या गोष्टीची जाणीव आहे की आता यापुढे शेतकऱ्यांना हवामानात होणारे बदल अतिशय महत्त्वाचे राहणार आहेत. सातत्याने हवामानात आता बदल होत जाणार आहे. मान्सून पूर्व पावसासाठी अनुकूल वातावरण होत जाईल. उष्णतामान तीव्रतेच्या अंतिम टप्प्यावर पोहोचणार आहे. आता आपल्याला माहिती आहे सतरा तारखेनंतर साधारणपणे बेचाळीस त्रेचाळीस किंवा अगदी पंचेचाळीस अंश सेल्सिअसपर्यंत तापमान जाऊ शकतं. साधारणपणे आता आपण असा पॅटर्न बघतो आहोत की राजस्थान, मध्य प्रदेश, गुजरात आणि महाराष्ट्र असं तापमान अधिक आहे. त्यामुळं गुजरात आणि राजस्थानच्या बरोबरीने महाराष्ट्रात देखील तापमान वाढणं ही थोडी चिंतेची गोष्ट आहे. परंतु एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की सूर्यप्रकाशाचा कालावधी ज्या वर्षी अधिक असतो त्या वर्षी मान्सून चांगला बरसतो. ही एक पॉझिटिव्ह बाजू आपल्याला या पावसाळ्यामध्ये जाणवणार आहे. आपल्याला मी नेहमी सांगत आलोय की जानेवारी, फेब्रुवारी, मार्चमध्ये पाऊस कमी झाला, एप्रिलमध्ये तसा पाऊस कमीच आहे, परंतु एप्रिलने आत्तापर्यंत तरी राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये पावसाची हजेरी लागलेली आहे. उरलेल्या कालावधीमध्ये देखील पाऊस पडणार आहे आणि त्यामुळे एक स्पष्ट होत आहे की एप्रिल हा पावसाळी राहणार आहे. त्याचबरोबर मे ही पावसाळी राहणार आहे आणि मेचा जो शेवट आहे तो थोडा वादळी असण्याची शक्यता आहे, कारण त्या दरम्यान चक्रीवादळ निर्माण होतात. जर चक्रीवादळ मेच्या शेवटच्या आठवड्यात तयार झाली नाहीत तर यदाकदाचित ते जूनच्या पहिल्या आठवड्यात होतात आणि जूनच्या पहिल्या आठवड्यातील वादळं ही साधारणपणे मान्सूनला अडथळा निर्माण करतात. परंतु तीच वादळं जर मेच्या शेवटच्या पंधरा दिवसामध्ये आली तर मग ती एखाद्या वेळेस मान्सूनला गतिमान करण्यासाठी मदत करतात.
आपल्याला माहिती आहे की मे आणि जूनचा सुरुवातीचा कालावधी हा चक्रीवादळांचा आहे आणि या दरम्यान दोन चक्रीवादळं किंवा एखादं डिप्रेशन, एखादं चक्रीवादळ अशी परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे यावर्षी मान्सून गतिमान होतो की त्याला अडथळा निर्माण होतो यावर आपल्याला थोडं बारकाईने लक्ष द्यायचं आहे. त्यामुळं एकूणच दिसतंय आता स्पष्टपणे की हवामानातले बदल म्हणजे सध्या तापमान वाढलेलं आहे, ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रामध्ये निर्माण होते, विरळ तुरळक अशा स्वरूपात स्थानिक वादळी परिस्थिती निर्माण होऊन गारपीट देखील होते आहे. या परिस्थितीत याचं व्यापक म्हणजे व्याप्ती जी आहे ती कमी आहे. म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये सध्या ते वातावरण जरी नसलं तरी स्थानिक वातावरण तयार होण्याकरता अतिशय पोषक अशी स्थिती निर्माण झालेली आहे आणि ही पोषक स्थिती पुढे पुढे वाढत जाणार आहे. मे महिन्यामध्ये उष्णतेचा उच्चांक होणार आहे आणि त्याच दरम्यान आपल्याला मान्सूनचे वेधही लागणार आहेत. त्यामुळे एकूणच संमिश्र असं वातावरण मेमध्ये राहील. काही विभागात जोरदार ते अतिजोरदार पाऊस देखील होण्याची शक्यता राहते. सुरुवातीचा मेमधला पाऊस देखील कधी कधी पाझर तलावांना किंवा नदींना पूर देणारा असतो. त्यामुळे एकूणच बदलतं हवामान आपल्याला आता यापुढे अतिशय बारकाईने बघावं लागणार आहे. त्या दृष्टीने आपण हे बघतो की एप्रिलचा उरलेला कालावधी जरी कमी पावसाचा असला तरी शेवटच्या आठवड्यात पुन्हा वातावरण बदलून पावसाळी वातावरण तयार होईल असा प्राथमिक अंदाज आहे. आता आपल्याला नेमकी मान्सूनची वाटचाल कशी सुरू होणार आहे या संदर्भातील अंदाजही लवकरच बघायला मिळणार आहे. त्यामुळे दररोजचा व्हिडिओ बघण्याचा आणि हवामानात काय बदल झाला आहे तो बघण्याचा देखील आपण जर नियमित प्रयत्न करा. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.